शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, magel tyala solar योजनेअंतर्गत आपण फॉर्म भरलेत, आपण वेंडर सिलेक्शन केलेत, आपले जॉईंट सर्व्हे झालेत, आपल्या वर्क ऑर्डर निघल्यात, तरी सुद्धा आपले पंप बसत नाहीत. वर्क ऑर्डर निघून कोणाचे दोन महिने म्हणजे साठ दिवस उलटून गेलेत आणि कोणाचे जे आहेत तर जवळपास त्याच्यामध्ये तीन महिने चार महिन्याचा सुद्धा कालावधी त्या ठिकाणी उलटून गेलेला आहे, तरी सुद्धा कंपनी आहे ते त्या ठिकाणावर मटेरियल तुम्हाला देत नाहीत. मग हे याचे नेमके कारण काय आहेत? आता या गोष्टीची मी भरपूर सारी चौकशी केली, कंपन्याला रोजच कॉल करतोय. आता तुमच्या माध्यमातून म्हणजे खूप साऱ्या कदरून कमेंट करण्यात येतात मला की कारण त्या विषयावर बोलणं हे शक्यच होत नाही. कंपनीला कॉल केल्याच्या नंतर कंपनी दहा दिवसाचा पंधरा दिवसाचा वेळ त्या ठिकाणी देत आहेत. नेमकं हे का असं होत आहे तर हेच आजच्या या व्हिडिओमधून थोडक्यात जाणून घेऊ. सर्वांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. या विषयावर व्हिडिओ बनवायचा नव्हता, व्हिडिओ घ्यायचाच नव्हता, कारण एका दादाची एका बंधूची कमेंट आली, कारण त्यांनी फक्त बोलला की तुम्हाला व्ह्युअर्स आणि कमेंटसाठीच तुम्ही व्हिडिओ बनवता. दादा तशा गोष्टीत बिलकुल नाहीये, तशासाठी आम्ही बिलकुल व्हिडिओ बनवत नाही. आमचा उद्देश असतं शेतकऱ्याला आमच्याकडून कुठला ना कुठला फायदा व्हायला हवा, याच उद्देशाने मी व्हिडिओ त्या ठिकाणी बनवत असतो. मित्रांनो, मी प्रत्येक कंपनीला दिवसातून दोन वेळा त्या ठिकाणी प्रतिनिधीच्या कंपनीला कॉल करतो की बाबा शेतकऱ्याच्या जे मटेरियल आहे, येणारं मटेरियल आहे त्याचं नेमकं काय झालंय, तुमचं कुठपर्यंत आलेलं आहे, प्रत्येक जिल्ह्याची चौकशी त्या ठिकाणी चालू आहे. आता याच्यामध्ये झालंय कसं, कंपन्यांनी ज्यावेळेस कोटा घेतला होता, आता कुसुम ब मधले जे काही आहे ते पंप काही शेतकऱ्याचे बसवायचे राहिलेले आहेत आणि काही आता magel tyala solar योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी जे कंपन्या सिलेक्ट केलेल्या आहेत त्याचं जे आहे ते दोन दोन तीन तीन हजाराचा कोटा त्यांच्याकडे होता. मटेरियल ज्या ठिकाणी मॅन्युफॅक्चर होतं त्या ठिकाणाहून कंपन्याचं म्हणणं आहे की मटेरियल लवकर लवकर आम्हाला मिळत नाही, त्यामुळे त्या ठिकाणी उशीर होत चाललेला आहे. आता शासनाच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की साठ दिवसाच्या आत तुमचा पंप बसला तर बरं आहे, नाहीतर तुम्ही त्या कंपनीचा बदल करू शकता. कंपनी तुम्ही वेबसाईटवरून तुम्हाला एक ऑप्शन दिला जाईल, चेंज चेंज करता येईल, परंतु असा कोणताही ऑप्शन त्या ठिकाणावर दिलेला नाही. आणि म्हणजे आता हे अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं होतं, त्याच्यामध्ये सांगण्यात आलं होतं की आम्ही तुम्हाला पोर्टलवर साठ दिवस झाल्याच्या नंतर जे आहे ते तुम्हाला पंप जर बसत नसेल तर त्यावर नवीन कंपनी निवडण्याचा ऑप्शन ऑटोमॅटिकली त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला जाणार आहे असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु असं जर अपडेट जरी केलं आणि अपडेट आलं जरी तरी चुकूनही तुम्ही दुसरी कंपनी निवडण्याच्या भानगडीत पडू नका, कारण याच्यामध्ये विषय असा आहे, पहिलेच तर तुमचे पैसे भरून दोन तीन महिन्यापर्यंत कंपनी निवडायचा ऑप्शन तुम्हाला आला नाही, त्यानंतरही कंपनी आता निवडले, जॉईंट सर्वेसाठी दोन महिने गेलेत आणि पंप बसवण्यासाठी पुढील ते तीन ते चार महिने तुमचे चाललेले आहेत. त्या कारणास्तव जे आहे तर त्या ठिकाणी तुमचा भरपूर वेळ जाऊ शकतो, त्यामुळं या आगाऊ भानगडीमध्ये पडू नका. आता तुमचे जे काही वर्क ऑर्डर निघल्यात, कोणाला साठ दिवस झालेत, कोणाला एकशे वीस दिवस झालेत, कोणाचे चार पाच महिने होऊन गेलेत, तुम्हाला फक्त तुमच्याकडे पर्याय आहे वाट पाहणे आणि वाट पाहणे आणि वाट पाहणे. आता शेतकऱ्यामध्ये शेतकऱ्यामध्ये काय झालेलं आहे की एक संभ्रम निर्माण झालेला आहे की जे काही आहे ते कंपनीकडून म्हणजे पंप आम्हाला देण्यात येत नाही, कंपनीचे प्रतिनिधी कॉल उचलत नाही. हे कंपन्याचं धोरण पूर्णपणे चुकीचं आहे. शेतकऱ्याचे कॉल कंपन्यांनी घ्यायला हवेत. शेतकऱ्यांना योग्य ती माहिती, योग्य ते कॉल सेंटरवरून त्यांना माहिती देणं गरजेचं आहे, कारण या योजनेविषयी जे आहे ते कुठंच माहिती शेतकऱ्यांना मिळत नाही आणि शासनानं सुद्धा जे आहे ते या गोष्टीकडे दखल घ्यायला हवी. ज्या कंपन्याला सरळ तंबी द्यायला हवं, तुम्हाला वेळेच्या आत जर पंप बसत नसतील तर तुम्ही तेवढा कोटा उचलू नका, तेवढा जे आहे ते टेंडर तुम्ही घेऊ नका. तुम्हाला जेवढं झेपावतंय, जेवढं साठ दिवसाच्या आत बसवणं होतंय तेवढेच तुम्ही जे आहे ते कोटा उचला, ही एक विनंती आहे. आणि आता एकंदरीत शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आम्ही नेमकं काय करावं, आता साठ दिवस होऊन गेलेत, कोणाचे त्याही पेक्षा जास्त दिवस झालेत. आता मित्रांनो याच्यासाठी मला तर वाटतं वाट पाहण्याशिवाय कोणता या ठिकाणी सध्या तर पर्याय नाही, सध्या स्थिती तर पर्याय नाही. परंतु तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे आहे ते मी मेल I D देतो, त्या मेलवर एक फॉर्मॅट सुद्धा मी तुम्हाला देतो. फॉर्मॅट हा व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला द्यावा लागणार आहे, कारण त्या ठिकाणी काही पॉलिसीजमुळे फॉर्मॅट त्या ठिकाणावर टाकू शकत नाही. तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या व्हॉट्सअपला जॉईन व्हा. त्या ठिकाणावर तुम्हाला जे आहे ते त्याचा पूर्णपणे फॉर्मॅट दिला जाईल, कारण त्या ठिकाणी अदर पण शेतकरी जोडलेले आहेत ग्रुपला, तुम्हाला त्या ठिकाणाहून पण मदत होऊ शकते. त्या फॉर्मॅट करून त्या ते तिन्ही चारी मेल आहे तर त्या मेलवर फक्त तुम्हाला एक मेल करून ठेवायचा आहे, जेणेकरून त्या मेलची दखल जी आहे ते तुमची घेतली जाईल. आणि जास्त दिवस झाल्याच्या नंतर तुम्हाला जे काही आता शासनानं काही नियम आणलेत काही कंपन्याच्या विरोधामध्ये, जे काही लेट झालं तर तुम्हाला काही त्या बदल्यामध्ये जवळपास पाचशे रुपये पर डे लेट फीस कंपनीला आकारली जाणार आहे. ह्या गोष्टी सगळ्या होऊ शकतात, परंतु माझ्या मते तर थोडंसं वाट बघा या बाबतीमध्ये, या भानगडीमध्ये, कंप्लेनच्या भानगडीमध्ये, याच्या भानगडीमध्ये शक्यतो पडू नका. प्रेमानं गोडीनं तुम्ही जे काही तुमचा प्रतिनिधी आहे त्यांच्याकडून पंप एक वेळेस बसवून घ्या, कारण जर हे लेट होत गेलं, आता याच्यामध्ये आणखीनही आहे की शासन भरपूर आणखीन जास्त जास्त ते पंप वाढवत आहे. कोणत्याहीच कंपनीला, कोणत्याच म्हणजे ज्या काही मोजक्याच अशा कंपन्या आहेत की त्या स्वतः, जसं इकोजन आहे, त्याच्यानंतर तुमची शक्ती आहे, त्यानंतर तुमचं जे काही ओसवाल आहे, ह्याच कंपन्या ज्या आहेत ते मोटर स्वतः मॅन्युफॅक्चर करतात. बाकी जे कंपन्या ज्या आहेत ते पूर्णपणे आउटसोर्सिंग करतात. त्यामुळे जे आहे ते एकाच कंपनीवर संपूर्ण सारा लोड आहे. आता याच्यामध्ये बघायचं गेलं तर इकोजन कंपनी ही बारा पंधरा कंपन्याला मोटर पुरवते, त्यानंतर रोटोसोल रोटोमॅक कंपनी ही सुद्धा आठ ते दहा कंपन्याला मोटर पुरवते. या सगळा जो भार आहे सगळ्या कंपन्याचा एकाच कंपनीवर येऊन पडलेला आहे. त्याच्यामुळे जे आहे ते ह्या सगळ्या गोष्टीसाठी वेळ लागत आहे, सगळ्या गोष्टीसाठी एक टाइम चालला जात आहे. आणि याचा मनस्ताप हा जो आहे तो फक्त आणि फक्त शेतकऱ्याला होत आहे. शासनानं या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं. शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्याच्या एक हितासाठी, एक शेतकऱ्यांचं एक कंप्लेंट त्या ठिकाणी राहावी म्हणून मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे आहे ते मेल I D दिलेले आहेत आणि त्या मेलचा फॉर्मॅट सुद्धा व्हॉट्सअप ग्रुपला मी तुम्हाला देईल. तुम्ही तो ॲज it is तुमचा नाव, तुमचा M K I D number टाकून जे आहे ते तुमची वर्क ऑर्डर टाकून तो मेल त्या मेलवर त्या ठिकाणावर सेंड करायचा आहे. दादांनो, मी तुमच्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देतो, असं समजू नका की आमच्या कमेंटकडं आमच्या जे काही प्रश्न विचारला त्याच्याकडे मी दुर्लक्ष करतो असं अजिबात नाही, कारण एवढ्या साऱ्या कमेंटला उत्तर देणं हेही शक्य होत नाही. एखादी कमेंट त्याच्यामधून विसरली जात असेल त्याबद्दल मी तुमची माफी मागतो. आणि याबद्दल जे आहे तर हे वर्क ऑर्डरच्या संदर्भातलं थोडंसं छोटंसं अपडेट देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.